उशिरा, परंतु राम प्रहरीच आहे, ध्यानात घ्या. सकाळी तयार झालेलं आहे, वाचन उशीर आहे. यो वै भूमा तत्सुखम नाल्पे सुखम अस्ति. विराटते सुख, अल्पामध्ये सुख नाही. ब्रह्म सर्वाधिक विराट आहे, त्याच्या प्राप्तीमध्येच सुख आहे, त्यापेक्षा कोणत्याही लहान गोष्टीत सुख नाही. असा या यो वै भूमा तत्सुखम नाल्पे सुखम अस्तिचा अर्थ आहे. त्या सकाळी नेहमीप्रमाणे प्राध्यापक गेल्या काही दिवस अति तीव्र बुद्धीने ते सर्व रामप्रहरीचं चिंतन ऐकत होते आणि हळूहळू त्यांना ब्रह्मप्राप्ती आणि त्यासाठी करायची कृती त्याच्याबद्दल फार मोठा रस निर्माण झाला होता. म्हणून आजही नेहमीप्रमाणे प्राध्यापक येतात आणि त्याच्यासमोर बसून विचारतात, ब्रह्मप्राप्तीसाठी विशेष ज्ञान कोणत्या उपनिषदात अंतर्भूत आहे? आता तो जो साधू आहे तो आपल्या संवादातला म्हणतो, छांदोग्य उपनिषदात भगवान सनत कुमार आणि महर्षी नारद यांच्यात याबाबत विशेष चर्चा आहे. आपण त्याबाबत पाहू. नारद स्वाभाविकच सनत कुमारांना विचारतात की ब्रह्मप्राप्तीसाठी नेमकी काय कृती करावी लागते आणि त्या कृतीचं स्वरूप काय किंवा कृती नेमकं कशाला म्हणतात. तेव्हा सनत कुमार म्हणतात, यदा वै करोत्यथ यदा वै करोत्यथ निस्तिष्ठति ना कृत्वा निस्तिष्ठति कृत्वैव निस्तिष्ठति कृतिस्तेव विजिज्ञासितव्येति. यदा वै करोत्यथ निस्तिष्ठति ना कृत्वा निस्तिष्ठति कृत्वैव निस्तिष्ठति कृतिस्तेव विजिज्ञासितव्येति. त्यानंतर नारद म्हणतात, कृतीम भगवाः विजिज्ञासे इति, कृतीम भगवाः विजिज्ञास इति. आता याचा पद्य अर्थ लक्षात घ्या आणि तत्पूर्वी थोडं गद्य समजून घ्या. सनत कुमारांच्या म्हणण्यानुसार कृती म्हणजे इंद्रिय संयम व चित्ताची एकाग्रता करणे. तर इंद्रिय संयम आणि चित्ताची एकाग्रता केल्यानंतर कृती जन्माला येते आणि अशा कृतीमुळे मनात निष्ठा उत्पन्न होते. निष्ठेतून श्रद्धा, श्रद्धेतून मनन, चिंतन, निधिध्यासन आणि अंतिमता सत्यज्ञान होते. म्हणून कृतीबद्दल विशेष जिज्ञासा हवी. तर कृतीबद्दल विशेष जिज्ञासा हवी असं सनत कुमार नारदांना सांगतात. आणि नारद म्हणतात, कृतीम भगवः विजिज्ञासे इति. तेव्हा नारद म्हणतात, भगवन मला कृतीबद्दल आत्ता जी तुम्ही कृती सांगितली त्याबद्दल विशेष जिज्ञासा आहे. आता त्याचं पद्य रूपांतर बघा. इंद्रिय संयम चित्ताग्रता कार्यासी कृती बोलती, ऐशा कृती जनित निष्ठा श्रद्धा संयम चित्ताग्रती होतसे सत्य प्राप्ती, म्हणून कृती जिज्ञासा हवी ऐसे सनत कुमार बोलती. तव श्री नारद अतीव जिज्ञासा प्रेरित श्रेष्ठ कृती मज सांगा प्रभो ऐसे. त्या पृच्छती, त्या म्हणजे सनत कुमाराला. म्हणजे इंद्रिय संयम, चित्ताची एकाग्रता केल्यानंतर स्वाभाविक जी निष्ठा निर्माण होते, श्रद्धा निर्माण होते, चिंतन मनन होतं, त्याच्यातून सत्य ज्ञानाची प्राप्ती होते. या सर्व गोष्टीला कृती म्हणतात. म्हणून अशा सत्यज्ञान प्राप्तीसाठी जी कृती करायची असते तेव्हा इंद्रियांचा संयम, चित्ताची एकाग्रता, त्याच्यातून होणारी निष्ठा, श्रद्धा यांची प्राप्ती, त्यानंतर होणारं मनन चिंतन आणि अंततः आपल्याला होणारा बोध, सत्याचा बोध, तर अशा गोष्टीला कृती म्हणतात. आणि अशी कृती जिज्ञासा सनत कुमार म्हणतात तुमच्या हृदयात हवी. तेव्हा नारद अतीव जिज्ञासा प्रेरित होऊन म्हणतात, तव श्री नारद श्रेष्ठ कृती मज सांगा प्रभो ऐसे श्री सनत कुमारा पृच्छती. तर मला आता श्रेष्ठ कृती नीट सांगा असं नारद सनत कुमारांना विचारतात. पुढे सनत कुमार, आता हा जो श्लोक आहे तो छांदोग्य उपनिषद खंड 21 मंत्र 1 अध्याय 7 मध्ये आहे. त्यानंतर छांदोग्य उपनिषद अध्याय 7 खंड 22 मंत्र 1 असा आहे. सनत कुमार म्हणतात, यदा वै सुखम लभते तो करोति, ना सुखम लब्ध्वा करोति सुखम एव लब्ध्वा करोति सुखं त्वेव विजिज्ञासित सुखं त्वेव विजिज्ञासित व्यमिती. त्यानंतर नारद म्हणतात, भगवा सुखम विजिज्ञास इति. पद्याचा अर्थ असा आहे, सुख निर्मिती करी जी ती कृती अंगीकारावी, सुखविरोधी कृती निश्चित वर्जावी, निरतिशय सुखप्राप्ती ब्रह्मप्राप्ती ततही होतसे. म्हणून त्या श्रेष्ठ कृती साठी नारद वदे सत्कुमारा ते अतीव उत्सुक असती. म्हणजे सुखनिर्मिती जी करते ती कृती आणि सुखविरोधी जे काय निर्माण होतं ती निष्कृती किंवा ती वाईट कृती. आणि नेहमी व्यवहारामध्ये सुद्धा आपण सुखप्राप्तीसाठी कृती करत असतो, परंतु इथे जे तत्वज्ञान आहे ते ब्रह्मप्राप्ती हीच सर्वोत्तम सुखप्राप्ती हे सांगून त्या संदर्भात असल्यामुळे सनत कुमार म्हणतात, म्हणून अशा त्या श्रेष्ठ ब्रह्मप्राप्ती सुखासाठी कृती सुद्धा तितकी श्रेष्ठ असावी लागते.
त्यानंतर नारद म्हणतात सनत कुमारांना की ते अतीव उत्सुक असती, म्हणून त्या कृती ज्ञानाप्रती ते अतीव उत्सुक आहेत. पुढे सनत कुमार छंदोग्य उपनिषद अध्याय 7 खंड 23 मंत्र 1 मध्ये पुढे म्हणतात, यो वै भूमा तत्सुखम नाल्पे सुखमस्ति भूमैव सुखम भूमा त्वेव विजिज्ञासितव्येति भूमानम भगवो विजिज्ञास इति. म्हणजे आता सनत कुमार जे म्हणतात त्याचा पद्य असा आहे, महानिरतिशय जे राही सर्वा स्वांगी धारी जे ऐसे विराट ब्रह्म जे तेची सुखानंदासाठी जाणावे. महानिरतिशय असं सुख जिथे आहे आणि सर्वांना आपल्या अंगावर धारण करते अशा विराट ब्रह्मासाठी आणि त्याच्या सुखानंदासाठी जाणून घ्यावे. काय जाणावे? अल्पात सुखत्यल्प विराटी सुखही विराट असे. म्हणजे विराटामध्ये विराट सुख मिळतं आणि अल्पात अल्प सुख असतं. याचा अर्थ असा आहे, हे संपूर्ण विश्व जे पसरलं आहे ते ज्या कारणानं पसरलं त्या तत्वाचं ज्ञान झालं तर अशा ब्रह्मज्ञानामध्ये ज्याला ब्रह्मज्ञान होतं त्याला आपोआप विराट सुखाची प्राप्ती होते. आणि त्यानंतर ते सुख जाणण्यासाठी उत्सुक असलेले नारद म्हणतात, म्हणून विराट ब्रह्मसुखाधरी जिज्ञासा. जेव्हा सनत कुमार त्यांना म्हणतात म्हणून विराट ब्रह्मसुखासाठी जिज्ञासा धरा, तव नारद त्या भूमा जाणण्या उत्सुक राहतसे. तेव्हा नारद म्हणतात त्या भूमा म्हणजे त्या विराट ब्रह्माला जाणण्यासाठी मी उत्सुक आहे. आता इथे समजून घ्यायची गोष्ट अशी आहे, ज्याला इंग्रजीत सबस्ट्रॅटम म्हणतात त्याच्यातून संपूर्ण अस्तित्व निर्माण झालेलं आहे आणि हे अस्तित्व त्याच्यातून ह्या विविध ज्या गोष्टी निर्माण झालेल्या आहेत त्या खरं बघायला गेलो तर काही नाही त्याच्यातून निर्माण झालेलं आहे. याचा अर्थ असा आहे, आपण प्रत्येक गोष्ट कशातून आली, कशातून आली, कशातून आली, कशातून आली त्याचा शोध घेता घेता एका विशिष्ट ठिकाणी येतो आणि तिथे लक्षात येतं की ही गोष्ट मात्र कशातून आली समजत नाही. आता ही गोष्ट कशातून आली समजत नाही म्हणजे साधी गोष्ट आहे, जर औदुंबराचं बीज घेतलं आणि ते बीज आपण बारीक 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 एक बीज घेऊन तुकडे तुकडे करत गेलो तर शेवटी ते बीज दिसेना असं होतं. आता औदुंबराचं एक बीज छोटंसं घेतलं आणि ते बारीक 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 करत गेलो तर ते दिसेना असं झालं. पण दिसेना असं झालं म्हणजे याचा अर्थ हे बीज सुद्धा कधी ना कधी दिसेना असं होतं, दिसत नव्हतं, पण त्या न दिसण्यातूनच ते बीज आलं, त्या बीजातूनच औदुंबर आला. तसंच काही नाही त्याच्यातूनच सुरुवातीला काहीतरी आलं आणि त्या काहीतून सर्व काही आलं. म्हणून एव्हरीथिंग कम्स फ्रॉम नथिंग असं जे कृष्णमूर्ती म्हणतात त्याचा अर्थ एवढाच आहे, हे जे सत्य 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 आपण म्हणतो ते सत्य सतत असतं हे बरोबर आहे, पण हे सतत असणारं जे आपणाला दिसतं, ज्याला ऊर्ध्व मूल अधशाखा म्हणतात, म्हणजे या संसाररूपी वृक्षाचं मूळ वर आहे आणि खाली सत्यलोकातून सप्तलोकापर्यंत म्हणजे भूलोकापर्यंत याची पाळंमुळं पसरलेली आहेत. या संसार वृक्षाला अश्वत्थ म्हणतात. अश्वत्थ म्हणजे शाश्वत रूपाने तोच तो नसतो, परंतु सतत संसार चालत असतो. जुनी पानं जातात, नवी पानं येतात, जुना मोहर जातो, नवा मोहर येतो, जुनी फळं गळतात, नव्याने फळं येतात. असा हा जो अश्वत्थ वृक्ष आहे त्याला ब्रह्मवृक्ष म्हणतात, संसार वृक्ष म्हणतात. तो जिथून आला तिथे पूर्वी काहीच नव्हतं, तिथे पूर्वी काहीच नव्हतं, त्याच्यातून हा अश्वत्थ वृक्ष आलेला आहे. म्हणजे एव्हरीथिंग कम्स फ्रॉम नथिंग असं जे कृष्णमूर्ती म्हणतात ते तिथे सांगितलेलं आहे. आणि असं हे जे एव्हरीथिंग आहे ते नथिंग मध्ये आहे, त्या अर्थी नथिंग हेच ते, काही नाही हेच ते सर्व असण्याचं मूळ आहे. आणि काही नाही हे समजून घेणं यालाच म्हणतात नथिंग is the everything. म्हणजे काही नाही ही गोष्ट याला नीट समजून येते त्यालाच विराट ब्रह्माची जाणीव होते. आणि असे विराट ब्रह्म महानिरतिशय जे राही सर्वास्वांगी धारी जे, हे महानिरतिशय सुख आहे आणि सर्वांना आपल्या अंगावर ते धारण करतो. ऐसे विराट ब्रह्म जे तेची सुखानंदासाठी जाणावे. तर हे विराट ब्रह्मच सुख आनंदासाठी जाणलं पाहिजे. अल्पात सुख अत्यल्प, विराटी सुखही विराट असे. अल्पामध्ये नेहमीच अल्प मिळतं आणि विराटामध्ये विराट मिळतं. म्हणून बाबा रे नारदा तू विराटाचा ध्यास धर. म्हणून विराट ब्रह्मसुखा धरी जिज्ञासा. म्हणून विराट ब्रह्मसुखाची हे नारद हो तुम्ही जिज्ञासा धरा. तेव्हा तव नारद त्या भूमा जाणण्या उत्सुक राहत असे. तेव्हा नारद म्हणतात, महर्षी सनतकुमार, भगवान सनतकुमार, मी त्या विराट ब्रह्मसुख ब्रह्माला जाणण्यासाठी अत्यंत उत्सुक आहे. आता हे जे छांदोग्योपनिषद अध्याय 7 खंड 21 मंत्र 1 झाल्यानंतर अध्याय 7 खंड 22 मंत्र 1 आणि अध्याय 7 खंड 23 मंत्र 1 या तीन श्लोकांमध्ये किंवा मंत्रामध्ये प्रथम कृती म्हणजे काय? कृती म्हणजे इंद्रिय संयम आणि चित्ताग्रता याच्यातून निर्माण होणारी जे कार्य असतं, इंद्रियांचं संयमन आणि चित्ताची एकाग्रता केल्यानंतर जे कार्य निर्माण होतं त्याला कृती म्हणतात. अशा कृतीतून निष्ठा, श्रद्धा, संयम वाढत जातात आणि त्याच्यातून मनन चिंतनाद्वारे सत्य ज्ञान प्राप्ती, ब्रह्मप्राप्ती होते. हे कृतीबद्दल सांगितलेलं आहे. त्यानंतर सुखनिर्मितीसाठी जी कृती अंगीकारावी ती कृती म्हणजे काय, तर प्रत्येकजण सुखासाठीच कृती करतो, पण इथे अध्यात्मामध्ये सुखनिर्मितीसाठी जी कृती अंगीकारावी त्या कृतीला महाकृती म्हणतात. कारण महान ब्रह्माची प्राप्ती आणि त्याची सुखप्राप्ती हेच अध्यात्मामध्ये एखाद्या कृतीतून प्राप्त करायचं आनंदाचं निधान म्हणजे आनंदाचा साठा आहे. म्हणून ब्रह्मानंद प्राप्तीला श्रेष्ठ कृती असं नारद म्हणतात, सनत कुमार म्हणतात. आणि तेव्हा नारद म्हणतात, हा त्या श्रेष्ठ ब्रह्मानंदासाठी मी उत्सुक आहे, म्हणजे त्या श्रेष्ठ कृतीसाठी मी उत्सुक आहे, त्या श्रेष्ठ ब्रह्मानंदासाठी मी उत्सुक आहे. आणि तिसऱ्या श्लोकामध्ये हा जो विराट आनंद आहे, हा विराट आनंद म्हणजे भूमा, त्याला ब्रह्मानंद म्हणतात. त्या विराट भूमा किंवा ब्रह्मरूपी आनंदाची इच्छा धरा, त्यापेक्षा काही अल्पची इच्छा धरू नका. अल्पामध्ये मिळतं ते सुख नसतं, अल्पात मिळणारं सुख मिळून नष्ट होणारं म्हणजे पुन्हा दुःखात ढकलणारं असतं. परंतु विराटामध्ये जेव्हा तुम्हाला विराट सुख प्राप्ती होते तेव्हा कधीच तुम्हाला पुन्हा दुःखाचा अनुभव घ्यावा लागत नाही. म्हणून विराट ब्रह्मसुखाची जिज्ञासा धरा असं सनत कुमार सांगतात. आणि नारदी उत्सुकतेने म्हणतात, होय, त्या विराट भूमा किंवा ब्रह्मसुख जाणण्यासाठी मी उत्सुक आहे. तर असं झाल्यानंतर त्या प्रसन्न प्रातःकाळी ब्रह्मप्राप्तीसाठी आतुर प्राध्यापक थोडेसे अधिकच उत्तेजित झाले होते. मात्र त्यांना तो म्हणजे आपल्या संवादातला साधू म्हणाला, आपण याबाबत अधिक उद्या परवा बोलूच बोलू, आज येथेच थांबूया. तुमचे चिंतन आणि ब्रह्मप्राप्तीची ओढ अधिक बळकट तीव्र होऊ दे. आणि अशा तऱ्हेने त्या प्रातःकाळी ब्रह्मचिंतनाची ब्रह्मप्राप्तीची ओढ अधिक तीव्र बळकट हृदयात झालेल्या अवस्थेत प्राध्यापक आपल्या नित्य विद्यादान कर्माकडे परतले आणि उद्या येण्यासाठी ते इतके आतुर होते की उद्याचा उद्या आत्ता आज इथेच यावा असं त्यांना वाटत होतं. परंतु स्वाभाविकपणे प्रत्येक चिंतनानंतर एक थांबा असतो. तो थांबा नेहमीप्रमाणे तो साधू घेतो आणि म्हणतो, थांबा, धीर धरा, संयम धरा, चिंतन करा, निदिध्यासन करा आणि तुमच्या हृदयामध्ये जी भावप्राप्ती निर्माण होईल तिचा अनुभव घ्या आणि त्या अनुभवाच्या आनंदात उद्या या, उद्या परत यावर अधिक बोलू. अस्तु, धन्यवाद. सर्वांना शुभ दिन.